मित्रांनो, Specific Performance म्हणजे काय असते हे अनेकांना कदाचित माहिती नसेल, तर त्यांच्यासाठी मी हे सांगेन की ज्यावेळेस एखादी व्यक्ती एखादा करार किंवा साठेखत वगैरे करून देतो आणि त्या करारामध्ये किंवा साठेखतामध्ये नमूद अटींची पूर्तता झाल्यानंतर त्या करारावरून खरेदी खत करून देण्याचे असते, परंतु कधीकधी असा करारावरून किंवा साठेखतावरून खरेदी करून देण्यास किंवा खरेदी करून घेण्यास करारामधील एखादी पार्टी नकार देत असते. त्यावेळेस अन्य पार्टीने दिवाणी न्यायालयामध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करून त्या कराराची पालना आणि अंमलबजावणी करून घ्यायची असते. प्रत्येक दाव्यामध्ये आणि दावा दाखल करण्याअगोदर काही कायदेशीर काळजी घ्यायची असते. आपण असे नाही केले किंवा ती काळजी नाही घेतली तर निश्चितच आपल्या दाव्यास नुकसान होते, कदाचित दावा काढूनही टाकला जाऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा दावा दाखल करण्याअगोदर कोणकोणती काळजी घ्यावी याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, ज्यावेळेस असा करारावरून खरेदीदस्त आपण केलेला असतो आणि समोरील पार्टी म्हणजेच विरुद्ध पक्षकार पूर्ण करून देण्यास नकार देत असतो, त्यावेळेस सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे करारामध्ये ठरलेल्या अटी व शर्तींचे पालन करण्यास आपण तयार आहोत याबाबत विरुद्ध पार्टीला कळवणे किंवा त्यांना ही बाब ज्ञात करून देणे कायद्याने आवश्यक राहते. व्हिडिओची भाषा थोडीशी अवघड वाटत असेल तर सोप्या भाषेमध्ये व्हिडिओ समजावून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊयात. समजून चालूयात की रमेश आणि सुरेशमध्ये एक साठेखताचा करार म्हणजेच ॲग्रीमेंट झालेला आहे की रमेश त्याची प्रॉपर्टी सुरेशला वीस लाख रुपयांना विक्री करणार आहे. त्यापैकी दहा लाख रुपये रमेशला सुरेशने दिले, परंतु या व्यवहारासाठी जिल्हाधिकारी साहेबांची तसेच आणखीन काही शासकीय परवानगीची आवश्यकता होती. त्यामुळे खरेदी खत करण्याअगोदर साठेखत म्हणजेच ॲग्रीमेंट करण्याचे ठरले. या साठेखतामध्ये असे ठरले की आज साठेखत करून घेऊ आणि पुढील पंचेचाळीस दिवसांमध्ये किंवा सर्व परवानग्या मिळाल्यानंतर रमेशने सुरेशला साठेखतावरून खरेदी खत करून द्यायचे आहे. परंतु पंचेचाळीस दिवस निघून गेले, तसेच अन्य शासकीय परवानग्याही मिळाल्या, तरीही रमेश सुरेशला साठेखतावरून खरेदी खत करून देत नाही हे पाहून सुरेशने रमेशसोबत फोनवरून चर्चा केली. चर्चेअंती सुरेशला हे कळाले की रमेश आपणास खरेदी खत करून देणार नाही, त्यामुळे आपणास साठेखतावरून खरेदीदस्त करून घेण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये Specific Relief Act अन्वये स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करावा लागेल. मग यासाठी सर्वात अगोदर रमेशला सुरेशने त्याबाबतची नोटीस देणे आवश्यक राहते. अनेक लोक डायरेक्टली कोर्टामध्ये दावा दाखल करतात, परंतु ही बाब चुकीची आणि अडचणीची ठरू शकते, कारण या प्रकारच्या दाव्यामध्ये जरी एक पार्टी करार पूर्ण करण्यास तयार नसेल तरीही अन्य दुसरी पार्टी करार पूर्ण करण्यास तयार आहे हे नोटीसद्वारे समोरच्या पार्टीला कळवणे महत्त्वाचे राहते. त्यामुळे या प्रकारच्या दाव्यामध्ये विशेष करून दाव्यापूर्वीच्या नोटीसवर जास्त भर दिला जातो. त्यामुळे आपण आता सुरेश रमेशला नोटीस देताना त्यामध्ये काय काय नमूद करतो हे देखील पाहणे आवश्यक राहते. बघा, स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या दाव्या अगोदर जी नोटीस सुरेश रमेशला पाठवून देईल त्यामध्ये लहानच परंतु महत्त्वाचे मुद्दे असणे आवश्यक असतात. त्यापैकी पहिला मुद्दा म्हणजे आपल्या ठरलेल्या कराराबाबत, करारातील अटींबाबत योग्य आणि संपूर्ण माहिती समोरील पार्टीला नोटीसद्वारे कळवणे.
जसे की आपण अगोदर पाहिलेल्या उदाहरणामध्ये रमेशला ज्यावेळेस सुरेश नोटीस पाठवेल त्यावेळेस त्या नोटीसमध्ये व्यवहार किती क्षेत्राबद्दलचा होता, किती रुपयांना ठरला होता, ठरलेल्या मोबदल्यापैकी किती मोबदला कराराच्या वेळेस दिला गेला होता आणि करारामधील अटी व शर्ती कोणकोणत्या होत्या, अशा सर्व करारातील म्हणजे साठेखतामधील बाबी सर्वतोपरी या नोटीसमध्ये लिहिणे आवश्यक राहते. त्यानंतर नोटीसमध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे रमेशने करारातील कोणती अट किंवा कोणती शर्त भंग केली आहे याबाबत व्यवस्थित आणि परिपूर्णरित्या नोटीसमध्ये स्पष्ट मजकूर नमूद करणे. जसे की पंचेचाळीस दिवस उलटून गेलेले आहेत आणि आवश्यक त्या सर्व शासकीय परवानग्या देखील मिळालेल्या असून तुम्ही साठेखतावरून खरेदी खत करून देत नाही म्हणजेच कराराची पूर्तता करत नाही असेही या नोटीसमध्ये नमूद केले पाहिजे. आता तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे तुमची स्वतःची करार पूर्ण करण्याबाबत दर्शवलेली तयारी. होय, हा सर्वात महत्त्वाचा आणि कायदेशीर मुद्दा असतो की जरी समोरील पार्टी करार पूर्ण करण्यास तयार नसेल तरीही मी करारानुसार वागण्यास तसेच करार पूर्ण करण्यास तयार आहे आणि माझी तशी इच्छासुद्धा आहे. कायद्यामध्ये याला रेडीनेस आणि विलिंगनेस असे स्पष्टरित्या म्हणलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी सुरेशने रमेशला नोटीस पाठवताना हे लिहिणे गरजेचे आहे की मी सदरचा करार पूर्ण करण्यास तयार आहे आणि त्या अनुषंगाने ठरलेल्या आणि मी देणे असलेली रक्कम रुपये दहा लाख माझ्याकडे तयार आहे. तर अमुक या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये ही नोटीस मिळताच अमुक एवढ्या दिवसांनी अमुक या तारखेला हजर राहून साठेखतावरून किंवा करारावरून खरेदी खत करून द्यावा आणि उर्वरित पैशाचा मोबदला स्वीकारावा अशा आशयाचा मजकूर या नोटीसमध्ये असणे देखील आवश्यक असते. कारण या मजकुरावरूनच हा करार आपणातर्फे पूर्ण व्हावा याबाबतची आपली इच्छा आणि तयारी आहे हे दिसून येते. त्यानंतर अशी नोटीस आपल्या वकील साहेबांमार्फत पाठवणे योग्य ठरते. अनेक वेळा अनेकांचे असेही मत होते की वकिलांना कशाला नोटीसचे पैसे द्यायचे, आपणच पाठवून देऊ. परंतु येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की नोटीसमध्ये तुमच्याकडून लिहिताना किंवा काही बाबी स्पष्ट करताना काही त्रुटी राहून गेल्या तर तुम्ही आणि भविष्यात तुमचा दावा दोन्हीही अडचणीत येतात. त्यामुळे थोडे पैसे वाचवण्यासाठी स्वतः नोटीस वगैरे पाठवू नका. आता पुढची पायरी येते ती म्हणजे समोरील पार्टीला नोटीस मिळाल्यानंतर दिले मुदतीमध्ये दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये हजर राहणे. जसे की समजून चालूयात की सुरेशने रमेशला नोटीस पाठवली. रमेशला नोटीस मिळाली की नोटीसमध्ये नमूद तारखेस सुरेशने सकाळी अकरा वाजता दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये हजर राहायचे असते. कार्यालय उघडता सर्वप्रथम दुय्यम निबंधक साहेबांना रमेशला पाठवलेली नोटीसची प्रत जोडून एक अर्ज दिला पाहिजे. या अर्जामध्ये हे नमूद केले पाहिजे की मी सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत येथे हजर राहणार आहे. याबाबत मला संध्याकाळी माझ्या हजेरीबाबत दाखला मिळावा. याने काय होईल की सुरेशकडे त्याची करारावरून खरेदी करून घेण्याबाबतची खरोखरच तयारी होती याबाबतचा मजबूत असा कागदोपत्री पुरावा तयार होऊन जाईल. मग त्या दिवशी रमेश दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये हजर राहिला तर खरेदी दस्त होऊनच जाईल. परंतु रमेश आलाच नाही तर मात्र आपणास हा स्पेसिफिक परफॉर्मन्स कोर्टाकडून करून मिळावा अशी मागणी आपल्याकडील दिवाणी न्यायालयामध्ये मागण्यासाठी दिवाणी दावा दाखल करावा लागेल.
आता अनेकांच्या मनामध्ये असाही प्रश्न येतो की जर रमेश न्यायालयामध्ये हजरच राहिला नाही तर आपणाला हा खरेदी दस्त कोण करून देणार आणि मग मोबदल्याचे पैसे कोणाला द्यायचे? तर बघा, कायदा या बाबतीमध्ये स्पष्ट आहे की आपण कोर्टाकडून खरेदी दस्त होऊन मिळावा या मागणीसाठी कोर्टात गेलो आणि या दाव्यामध्ये रमेश हजरच राहिला नाही तर रमेश विरुद्ध कोर्ट एकतर्फा आदेश करून त्या दाव्याचा गुणावगुणांवर निर्णय करून सुरेशच्या बाजूने न्यायनिर्णय देतात. त्यानंतर न्यायनिर्णयामध्ये ठरवली गेलेली मोबदल्याची रक्कम सुरेशने कोर्टामध्ये जमा करायची असते. त्यानंतर रमेश विरुद्ध एकतर्फा आदेश झाल्याने रमेशच्या वतीने कोर्ट कोर्टाचे सहाय्यक अधीक्षक यांना सुरेशला खरेदी खत करून देण्याबाबतचे आदेश करतात आणि रमेशऐवजी कोर्टाचे अधिकारी असा खरेदी दस्त सुरेशला करून देतात आणि अशा प्रकारे या दाव्याचा अंतिमरित्या न्यायनिर्णय केला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करण्या अगोदर कोणकोणती काळजी घ्यायची असते याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.